गवतामध्ये तुषार चालू आहेत, खूप भारी वाटतं ते. आणि ह्या आहेत काही इकडे काही तोंडलीची झाडं आहेत. ॲक्च्युली ती 50भर लावली होती, पण पाण्याने गेली आणि आता जवळ 2-3च झाडं राहिलेली आहेत. हे गाईज, आता आपण आलेलो आहोत घरा शेजारच्या शेतामध्ये. मागे तुम्ही बघत असाल गवतामध्ये तुषार चालू आहेत. इकडे ड्रिपचं पाणी, ड्रिपने आम्ही पाणी सोडतोय उसाला. आणि याच प्लॉटमध्ये होता फ्लॉवर, ज्याला याही वर्षी अजिबात रेट मिळालेला नाहीये, दर गडगडलेले आहेत. आम्ही यातला काही फ्लॉवर तोडून म्हैशींना पण घालतोय. हा फ्लॉवर आता ऑलरेडी मोठा झालेला आहे, पक्व झालेला आहे, पण आता हा पसरायला चालू झालेला आहे. असे फ्लॉवर आम्ही आता तोडून घालतोय जनावरांना. सराचे सरा फ्लॉवर खराब व्हायला चालू झालेला आहे. किती सुंदर शुभ्र पांढरा असा फ्लॉवर आलेला होता. हा शकता फ्लॉवर किती सुंदर आलेला आहे, पण याला दर अजिबात नाही. जे लोक माळव्याचे रेट वाढल्यानंतर आरडाओरड करतात की महाग झालं, स्वयंपाकघर कसं चालवायचं, इवन काही सेलिब्रिटीज सुद्धा आहेत, ते सुद्धा गेल्या वेळेला ज्यावेळेला टोमॅटोचे रेट वाढले होते तर त्यावेळेला ते म्हणत होते की त्यांचं स्वयंपाकघराचं नियोजन बिघडलेलं आहे. तर त्यांनी आता यावं आणि बघावं शेतकऱ्यांची अवस्था सध्या काय आहे, त्यांचं घर त्यांचं किचन चालवणं किती मुश्किल झालेलं आहे, हे त्यांना इकडं आल्यानंतर कळेल. कारण असे बऱ्याच वेळेला दर पडल्यानंतर एखादा वेळेला कधीतरी उत्तम दर मिळतो शेतकऱ्याला की लोक सगळी बोंबाबोंब करायला चालू होतात त्यावेळेला. आणि हा आहे कोबी, जो लहान आहे पण यातले काही कोबी आता काढणीला पण येत आहेत, पण यालाही दर नाहीये. पण माझ्या मागे तुम्ही बघता आम्ही घरापुरते अगदी 100% सेंद्रिय अशा भाज्या केलेल्या आहेत. वांग्यांची आता सुरुवात होतीये. त्यावेळेला एक नवीन प्रयोग म्हणून मी ओवा पण घातलेले आहे थोडा, जे मला चिमाकांनी घालायला सांगितलं होतं, कारण ते आधी करत होते पूर्वी. इकडे दिसतोय तुम्हाला दोडका, माझ्या मागे दिसतोय तुम्हाला घेवडा. आणखीन पण बरंच काय काय घातलेलं आहे ह्याच्यामध्ये आहे तोंडली, टोमॅटो, मिरची. इकडे तुषार चालू आहे, तुषार सिंचन चालू आहे गवतासाठी. चला तर आपण जातोय घरापासून एक थोडा वेळ थोड्या अंतरावर एक जो प्लॉट आहे तिथे काहीतरी आम्ही नवीन प्रयोग करतो यावर्षी, तर तोही मी तुम्हाला दाखवते. चला तर औषध कुठं सोडायला लागले नाना? औषध कोणत्या शेतात सोडायला लागले?
आणि या शेतामध्ये काम चालू आहे, मागे पाहत असाल तर इकडे आम्ही rainer बसवत आहोत आणि हा पहिलाच प्रयोग आहे आमच्या शेतातला. 10च मिनिटात चालू होईल असं ते बोललेत मला, म्हणून आपण थांबलोय. आपण हा जर ट्रायल बघूनच घरी जायचं आहे. चला तर मी तर खूप एक्सायटेड आहे, कधी चालू होतं हे. ऊस गेल्यानंतर आपण पाला भरून घेतलेला आहे शेतामध्ये आणि आपण इकडे खोडवा ठेवणार आहोत. आणि जसं की तुम्ही हा पाला बघताय मागे शेतामध्ये, तर आम्ही गेले 15 ते 17 वर्ष ऊसामध्ये पाला ठेवतोय, पेटवत नाहीये ऊसात. एकदा बसवलं की याचं आयुष्यमान किती वर्ष म्हटला
ते आपण वापरण्यावर असते.
तरी काहीतरी असेल ना सरासरी?
3 वर्षे तर काम करते बघा, 3-4 वर्षे.
3 वर्ष. हां हां. आणि जर हे लिकेज झालं तर काढता येतं लिकेज त्याचं?
लिकेज काय नाही याचं. लिकेज झालं का नाही तिथं कट मारायचा, ती जॉयनर असते ती जॉयनर जोडायचा.
हां हां, जोडायचं. ओके, ठीक आहे. पाण्याची बचत होते ना?
पाणी बचत लई, पाणी बचत लई.
होते ना.
तुम्ही दिवसात एक तासभर चालू केला का नाही गरगरीत होते.
हम्म हम्म हम्म
आता तुमचं एवढं पाणी पाजायला कमीत कमी दिवसभर लागते की नाही.
हम्म.
एक 2-3 दिवसात एक तासभर चालू केला की भरपूर होतं.
3 दिवसातून तासभर. हां हां
हां, पाऊस पडल्याला तर उपयोगी आहे.
हां हां, तेच ना. आम्ही तर फर्स्ट टाइम बसवतो हे.
हां.
यांची इच्छा होती बरेच दिवसापासून करायची rainer. चला तर फ्रेंड्स, थोड्याच वेळात rainer चालू होणार आहे. मी तर खूप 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 एक्सायटेड आहे, कारण हा नवीन प्रयोग आहे आमच्यासाठी. आणि इकडे बघत असाल तर आधी इथे आपण टी काढलेला आहे आणि या टीपासून इकडे जे खाली गेलेलं दिसते ती मेन पाईपलाईन आहे पाण्याची. आणि या ज्या पाईप्स टाकलेल्या आहेत तर हेच आहेत rainer, ह्याच्यामधूनच पाणी पडणार आहे. ह्याची कॉस्ट म्हणजे कसं कंपनी वाईज बदलते. ISI mark असेल तर थोडे जे रेट त्याचे आहेत ते जास्त होतात, विदाऊट IS mark असेल तर थोडे रेट कमी होतात. आजूबाजूला इतकं म्हणजे ऊन इतकं आहे ना की सावलीमध्ये आल्यानंतर इतकं थंडगार वाटतंय. अरे बापरे बाप. तिकडे कुठेतरी लांब तुम्हाला पॉवर टिलरचा आवाज येत असेल, तिकडे शेतीमध्ये मशागत चालू आहे. ओ आले तर मी थांबले. ते नारळाचं झाड आहे, ठाई करून पडायचं. आपल्याबरोबर आहेत नागेश दादा. तर ते काय करतात, हे असेंबल करायचं काम, म्हणजे ड्रीपचं काम जे आहे, ड्रीप rainer वगैरे, तर त्याचं असेंबल करायचं काम ते करतात. आणि इकडे जी पाईप आहे आपण बघतोय, तर हे बसवण्यासाठी होल आपल्याला हाताने पाडावं लागतं. तर त्यांनी खूप छान जुगाड केलेला आहे. आपल्याकडे प्रत्येकाकडे हा पंप असतो औषध फवारणीचा, तर त्यालाच त्यांनी हा ड्रिल जोडलेला आहे आणि ह्या ड्रिलद्वारे ते कसं होल पाडतात त्याचं प्रात्यक्षिक आपण आपल्या एका छोट्याशा पाईपवर करून दाखवतील ते आपल्याला. तर दादा, मला तुम्ही याच्यावर वा, मस्त. तर अशा पद्धतीने त्यांनी होलं पाडलेली आहेत आणि ते जोडून घेतलेलं आहे. त्या दादांचा नंबर मी तुम्हाला स्क्रीनवर शेअर करते, तर ज्यांची कुणाची ड्रीपची किंवा रेनरची जोडणीची कामं करायची आहे तर ते त्यांच्याशी संपर्क साधू शकतात. तर फ्रेंड्स, आपण आपल्या शेतीमध्ये करत आहोत rainer आणि रेनरचं काम करत आहेत नागेश दादा. तर ते त्यांची थोडक्यात ओळख करून देतील, जेणेकरून आपल्या आजूबाजूला ज्यांना कुणाला rainer किंवा ड्रीपची कामं करून घ्यायची आहेत तर ते त्यांच्याशी डायरेक्ट संपर्क साधू शकतील. दादा, तुमचं पूर्ण नाव सांगा.
माझं पूर्ण नाव आहे नागेश कुडत्रे, नागेश धुंडराम कुडत्रे, रेंदाळ, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर.
तर फ्रेंड्स, तुम्ही यांना कॉन्टॅक्ट करून तुमची कामं जी काय आहेत ती यांना देऊ शकता.
कुठलं चॅनल आहे तुमचं?
सांगते की दादा, हे प्रेशर देईल ना, कारण वर इकडं चढ आहे, इकडं उतार आहे, जाते ना.
देणार.
माझ्या चॅनलचं नाव villagelifewithmegha, मी काढून देते तुम्हाला. चला तर फ्रेंड्स, फायनली आपले rainer चालू झालेले आहेत आणि या कडाक्याच्या उन्हामध्ये डोळ्याला थंडावा देणारं हे दृश्य जसं आपल्याला आल्हाददायक वाटतं तसं ते पिकांनाही वाटतं. पाणी पाल्यावर पडल्यामुळे पाला कुजण्यासाठी मदत होते आणि सेंद्रिय कार्ब वाढण्यासाठी याचा उपयोग होतो आपल्याला. चला तर फ्रेंड्स, पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.